कोल्हापुरातील बोंद्रेनगर परिसरातील नऊशे घरगुती गौरी गणपती विसर्जन कारी आई तरुण मंडळानं ठेवलेल्या कुंडामध्ये करण्यात आल्याची माहिती कारी आई तरुण मंडळाचे संस्थापक रिंकू उर्फ विजय देसाई यांनी दिली.
कोल्हापुरातील बोंद्रेनगर परिसरातील नऊशे घरगुती गौरी गणपती विसर्जन कारी आई तरुण मंडळानं ठेवलेल्या कुंडामध्ये करण्यात आले असल्याची माहिती कारी आई तरुण मंडळाचे संस्थापक रिंकू उर्फ विजय देसाई यांनी दिली. विजय देसाई म्हणाले की अडतीस वर्षापूर्वी स्थापन झालेल्या कारी आई तरुण मंडळातर्फे विविध कार्यक्रम राबवण्यात येतात. पर्यावरणाला हानी पोहोचू नये म्हणून कारी आई तरुण मंडळाच्या वतीनं बोंद्रेनगर परिसरातील घरगुती गौरी गणपती विसर्जन कुंडामध्ये करण्याचा निर्णय मंडळामार्फत घेण्यात आला. या उपक्रम गेली पाच वर्ष चालू असून बोंद्रेनगर परिसरातील घरगुती गौरी गणपती विसर्जन रात्री आठ वाजेपर्यंत सुरू होतं. हे नऊशे गणपती पालिकेकडे देण्यात आले. याकरिता कारी आई तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांची मदत झाल्याचं रिंकू उर्फ विजय देसाई यांनी सांगितलं.